शाहूपुरी पोलीस ठाण्यात घरफोडीची तक्रार प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांनी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या स्टाफला घरफोडी करणाऱ्या संशयित इसमावर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे 27 डिसेंबर रोजी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार हे सदर गुन्ह्याच्या घटनास्थळावर जाऊन घरफोडीची माहिती घेऊन संशयित इसमाचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 25 डिसेंबर रोजी झालेल्या घरफोडीतील एक संशयित इसम हा समर्थ मंदिर चौक या ठिकाणी फिरत आहे. अशी माहिती मिळाल्याने शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन सापळा रचला. एका संशयितास या ठिकाणी ताब्यात घेतले व त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदर घरफोडी केली असल्याचे कबूल केले. अशा प्रकारे शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने घरफोडीतील आरोपी चैतन्य अशोक मते, वयवर्ष 23, राहणार 385 मंगळवार पेठ सातारा या आरोपीस गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे 6 तासाच्या आत जेरबंद करून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेली मोटारसायकल व घरफोडीतील रोख रक्कम असा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.